लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खंडेकरी येथे सिद्धरामेश्वर महाप्रभू मठात यल्लालिंग मुत्या महाराज पुण्यतिथी सोहळा. यावेळी महाअभिषेक, कीर्तन, भजन, महापूजा, महाआरती करण्यात आली. बातमी येते लातूर येथून. महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्नाटकातील औराद बाराळी तालुक्यातील सीमा भागातील खंडेकरी येथे 26 व 27 जानेवारी दरम्यान शिवयोगी सिद्धरामेश्वर महाप्रभू मठात यल्लालिंग मुत्या यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात महाअभिषेक, कीर्तन, भजन, महापूजा, महाआरती करण्यात आले. 26 जानेवारी रोजी दुपारी 1 ते 5 वेळेत शिवमल्हारी येळकोट जयघोषात ढोल ताशाच्या गजरात खंडेकरी गावातून गदगीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गदगीचा महाअभिषेक सोहळा, यज्ञपूजा सोहळा संपन्न झाला. दिनांक 27 रोजी हबप कर्ण गजेंद्र भारती महाराज एकंबा यांचे कीर्तन संपन्न झाले. यावेळी शिवलिंग शिवाचार्य महाराज हेडगापूर, हाणेगाव मठाचे शंकरलिंग शिवाचार्य, बसवलिंग शिवाचार्य कवळास, गजानन हिरेमठ, नंदकिशोर स्वामी, कपिल स्वामी, वीरय्या स्वामी, ईश्वरसिंग ठाकूर, माजी सभापती बालाजी बिरादार यांचा खंडेकरी मठाचे मठाधिपती शिवानंद स्वामी हिरेमठ खंडेकरी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.